तुम्हाला माहीत आहे का, तुमचं आयुष्य बदलवणारा माणूस कोणी दुसरा नाहीये, तुम्ही स्वतः आहात. फक्त रोज स्वतःला हे 4 प्रश्न विचारले तर तुमच्या डोक्यातली गोंधळ, आयुष्याची धावपळ आणि अपयशाची भीती सगळं गायब होईल. तुम्ही थकलेले आहात, रोज धावता पण मन मात्र रिकामं वाटते. आयुष्य बदलायचंय पण सुरुवात कुठून करावी हे समजत नाहीये. रोज फक्त हे 4 प्रश्न स्वतःला विचारा आणि तुमचं आयुष्य हळूहळू बदलताना पहा. पहिला प्रश्न, जर मी आत्ता हार मानली तर माझ्या भविष्याचं काय होईल? हा प्रश्न स्वतःला विचारला की तुमच्या डोळ्यासमोर तुमचं भविष्य उभं राहतं. हार मानणं सोपं आहे, पण त्याची किंमत तुमचं संपूर्ण आयुष्य आहे. हा विचार मनात आला की तुम्ही पुन्हा प्रयत्नाला लागता. दुसरा प्रश्न, मला माझ्या स्वतःवर पूर्ण विश्वास आहे का? जे ठरवलंय ते पूर्ण करणार की मी कमजोर आहे असं स्वतःला सांगणार? रोज स्वतःला सांगा, मी कमजोर नाहीये, मी जे ठरवलंय ते पूर्णच करणार. आत्मविश्वासाशिवाय कोणताही प्रयत्न यशस्वी होत नाही. तिसरा प्रश्न, जर आज माझा शेवटचा दिवस असता तर मी आज कसा जगलो असतो? हा प्रश्न मनाला जागा करतो, अनावश्यक ताण कमी करतो, तुम्हाला वर्तमानात जगायला शिकवतो आणि हेच वर्तमान तुमचं भविष्य घडवतो. चौथा प्रश्न, स्वतःला सांगा की देव काय माझ्यासोबत आहे. मित्रांनो, जेव्हा काही वाईट होतं तेव्हा आपल्याला वाटतं देव माझ्यासोबतच वाईट करतो, पण देव कुणासोबतही वाईट करत नाही. कधी कधी आपल्या आयुष्यात घडणारा एखादा वाईट इतरांसाठी चांगलं ठरतं. म्हणून देवावर विश्वास ठेवा. रोज स्वतःला सांगा, देव कायम माझ्यासोबत आहे. हा विचार तुमच्या मनातली भीती, ताण आणि एकटेपणा दूर करेल. हे 4 प्रश्न रोज स्वतःला विचारा. तुम्हाला कदाचित सुरुवातीला फरक जाणवणार नाही, पण हळूहळू तुमच्या विचारसरणीत, सवयींमध्ये आणि आयुष्यात बदल दिसेल. आणि अशाच रिअल आणि मोटिवेशनल गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढचा व्हिडिओ कदाचित तुमचं आयुष्य बदलू शकतो.